पणवेल महानगरपालिकेच्या सहाशे एकावन्न कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन उदय सामंत यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका <दुणारी> पूर्वीचे सत्ताधारी असते तर त्यांनी फेसबुक लाईव्हवरून उद्घाटन आणि भूमिपूजन केले असते उशीर झाला असला तरी आम्ही इथे कार्यक्रमाला पोहोचतो असा टोला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे देशातले सर्वात मोठे ट्रेनिंग सेंटर आणि फाईव्ह स्टार हॉटेल उद्योग विभागाकडून कळंबोळीत होत आहे हे हॉटेल सतराशे कोटी रुपयांचं असणार आहे अशी घोषणा उदय सामंत यांनी केली आहे पण गणेशजी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही प्रामाणिकपणानं काम करताय लोकांपर्यंत लोकप्रतिनिधी सांगितलेला विचार विकास कामं आहे हे शासनाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे ते म्हणाले की रवींद्र चव्हाण साहेबांनी निधी उपलब्ध करून दिला आदित्यताईंनी निधी उपलब्ध करून दिला आणि उदय सामंतांनी करून द्यावा कदाचित त्यांचा एखादा कागद इकडे तिकडे झाला असेल म्हणून जरा फक्त सांगतो मागच्या वर्षी पनवेल महानगरपालिकेला डी पी सीतून सोळा कोटी रुपये दिले यावर्षी सव्वीस कोटी रुपये दिले आणि पुढच्या वर्षी छत्तीस कोटी रुपये आपल्याला मिळणार आहेत याची नोंद देखील गणेश देशमुखांनी घेतली पाहिजे आणि अजून एक आनंदाची बातमी प्रशांतजी तुम्हाला आणि विशेषतः पनवेलवासियांना सांगतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज उद्योग मंत्री म्हणून या राज्यामध्ये काम करतो आहे परंतु देशातलं सगळ्यात मोठं ट्रेनिंग सेंटर महेशजी देशातला आहे जबाबदारीनं सांगतो आहे देशातलं सगळ्यात मोठं ट्रेनिंग सेंटर विथ फाईव्ह स्टार हॉटेल जर एम आय टी सी मार्फत सतराशे कोटी रुपये खर्च करून कुठं होत असेल तर ते कळमवलीमध्ये होतं आहे आणि तुमच्या संपूर्ण परिसरामध्ये होतं त्याच्यामुळं आता बघा मी दिलेलं किती पटीनं जास्त आहे आणि बाकीच्यांनी किती पटी पाहिजे हिशोब सगळ्यात जास्त चांगला तुम्ही करू शकता म्हणून तुम्हाला सांगितलं पण आज विकासाची कामं करत असताना एकनाथ शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील रवींद्र चव्हाणसाहेब असतील आम्ही सगळेच मंत्रिमंडळामध्ये काम करणारे मंत्री असू हे अतिशय सकारात्मक दृष्ट्या काम करतोय आणि महाराष्ट्राला न्याय देण्याची भूमिका घेतो आज खर तर आम्हाला उशीर झाला हे आम्हाला मान्य आहे त्याबद्दल मी दिलगिरी देखील व्यक्त करतो पण पूर्वीचे जर सत्ताधीश असते तर त्यांनी फेसबुक वरन जे उद्घाटन केलं असतं किंवा भूमिपूजन केलं असतं निदान उशीर झाल्यानंतर का होईना आम्ही इथं पोचलोय याचा अर्थ हे सरकार जनतेमध्ये जाऊन आणि लोकांमध्ये जाऊन काम करणारं सरकार आहे आणि पुन्हा एकदा

सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न